ह्याच निघालाय. ह्या पुनमीला म्हणलं होतं म्या की पाया खांदू नको, तर पाया खांदलाय. आता बघा मी काय करते नेमकं. ही म्हणते ती काहीच करत नाही, नुसती बोलते नुसती बोलते. आता तू बघ माझी मजा म्हणा. हा मी बी अशीच मुजवून टाक. लय नखरा आहे त्या बाईच्या अंगात हो, लय नखरा आहे, लय म्हणजे लय नखरा आहे. मला म्हणते तू का करायचं, नवऱ्याला म्हणते गप बसा हो, मी हाय. अगं ये आता माझ्या समोर. तू बी नका नाही, मी मोहरा गेल्यावर तू मागचं काम करते, तसं तू आता जनावराकडे गेली तशी मी बी काम करते की आम्ही बी टाकते मुजवून. तू खांद मी मुजवते, तू खांद मी मुजवते. मी अभि कॅमेरा का नाही मित्रांनो, खोटं सांगत नाही. डब्यावर डबा ठेवला आणि तिथं कॅमेरा लावलाय, हालत सकट नाही. आता आपल्याला कोण धरायचं हो, त्यामुळे बघा आपलं आपणच केलं पाहिजे. बघा हे असं बघा उकरून काढ सगळे, उकरलेलं सगळे अशी मुजवते. मला लय वैताग आणला ह्यांनी. मस्त ह्यालाच खांदायचा प्रयत्न केलाय. ही सिमेंट निघतंय का बघू का, बघू का हे उकरून जरा निघतंय सिमेंट. हो का निघतंय, ते खांदती जात. हे असं सिमेंट खांदल्या मग कशाला का करते नखरी, आता नखर कशाला करते, आळ खांदते, आळ करते ती पाणी वतायला आळ करते. मुजवा की हा मुजवा. मी बी अशीच मुजवून बघू का करते नेमकं तू काय करते मलाही बघायला पुन्हा. माझी तो लय मजा लावली आहे का, मला नुसतं वैताग खाऊ का पिऊ ठेवलं या मोड ना बघा, अँगलच मोड ना. हा अँगल म्हणजे कसलंच अँगल मोड नाही. म्हणजे काय करायचंय काय नाही ह्याला. जेसीबी ना व पण 10-12 लावलं म्या, पण येना जेसीबीच येना. ते म्हणतंय भांडणाच्या ह्याच्यात कुचकाडत येत नाही. बाबा तुला 4 रुपये वाढवून देते तरी बी नाहीच म्हणतोय, म्हणून राहिलंय, नाहीतर मी कवाच उकरून टाकलं असतं. म्हणून चुप आहे, नाहीतर कशाला ह्यांना लय मजा वाटते व. तू खांद मी उकारती म्हणावा, तू खांद अशी. बघा मी सगळं मुजवणार, मी मला टेन्शन दिलं का नाही मी लय मुजवणार. लागतंय वरच लागतंय खान तू आता. बघा हे तसं चूल ठेवली आहे पण ह्याला सारवलं नाही काय नाही, तशाच भाकरी करते, तशीच चपात्या करते, घाणीत खाते, झाडून सकट काढलं नाही. कसली घाण आहे बघा चुली भोवती. हा.
आणि म्हणते मी काम करते. काय ग तुला सारवाय काय हाताचं तुकडं झाले तर तुझ्या सारवा येईना तुला. हा सारवावा नीटनीटकी चूल ठेवावा मांडाव्या त्या माणसाची गोड बोलून राहावं म्हणजे इटा देते ती. माझ्यासारखं गोड कोण बोलत नाही माणसाने, म्हणून माणसं मला लगेच कामावर पडते ती, आहे का नाही? आणि ही का नाही माणसाने एक काम सांगितलं की ती 10 कामं करत नाही ती, म्हणून त्यांच्या माणसं कामी पडत नाही. आता दगडावर कसा स्वयंपाक करायची येळ आली. हा दादा काय घेणं देणं आपल्याला, कर बाया खा बाया आणि घाल दिराला नवऱ्याला, मला काय घेणं देणं नाही. पण मी का नाही की मी चुलच उचलत नाही. काल दोघं नवरा बायको लय धिंगाणा केला, या म्या बी त्यांच्यापेक्षा ज्यादा केला, पण म्या बादरने चूल नाही, चूल फुडली माझी काल, पण फुडली म्हणून गपचूप बसली. मी बी टाकलंय माझं आता वयसं कालवण शिजायला, 2 भाकरी करते. अहो चपात्या खायला भेट नाही मला. हा एकटे किती खाया चपात्या, पोरासने दिला तर तुकडा तुकडा खाली एक चपाती पोराचे सरत नाही, आणि मला मग 10 एक चपाती देऊन 2 चपाती कधीच मला येत नाही. मग काय करायचं, ते भाकरी खाऊन किक तोंडाला किक बसली, का करून काय नाही. म्हणून बघा लय म्हणजे लय वैताग आलाय. हे आता मुजवल्याशिवाय ठेवत नाही, मुजवल्याशिवाय ठेवत नाही, मुजवून टाकते आता थोडं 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 करत नाही पाक मुजवून टाकते, मी ठेवत नाही. माझी सहनशक्ती बघते तिची, मग ही का करते, हे का करते, त्यांना काय माहिती अजून माझी ताकद, हा ताकद काय माहिती नसेल मला, म्हणून मी शांत आहे व. पण म्हणजे कुठं ह्यांच्या नादी लागायचंय, कुठं नादी लागायचंय, तू मुदामच करते ती. आता बघ म्हणा माझा इसका, तू इसका बघ माझा म्हणा, अशी मुजवून टाकते सगळं. आल्या आल्या ओरडणार आहे बरं का, पण ओरडली तर मी बी अशीच तंबा घालणार आहे तिला. मग आल्या रस्त्याने माघारी जाते, मग परत का करते. ते इकडून राहिले बघा, ते काय तुम्हाला कॅमेऱ्यात दिसत नाही, तिकडून परत मुजवते, तर चांगलं मुजवते. नाही उकरल अजून खडा खडा तुला, ए रगील आहे बाई, तशी मी बी खान, तू खान मी बी उकारते म्हणा. पण मला टेन्शनच दिलंय लय हो त्यांनी, काय करायचं आहे काय नाही सांगा. जळण नाही काटूक नाही, जळणाला जावावा तर ही काहीतरी करते, पत्र ठोकतेली म्हणून जाईना हो मी.
हा, पत्र हित इथं नाही, पत्र हित नसतं तिघांच्या आटपाडीत नाही असतं ना, मग जाऊन 2-4 मिनिटं काढलं असतं महिन्यात जळा. मग कसं होतंय, पत्र नेमकं हित इथं बोलवलं आणि 10 मिनिटं ठोकून घेतलं, किती पत्राला काय नसतं का स्क्रू मारायच्या ते. म्हणून मी जागा सोडना, म्हणून मला एक गौऱ्या करायची वेळ आली. तर जाळ सगळा वाऱ्यानं बाहेरच जातोय आणि धुरळ उडतंय. का करावं ही गौऱ्या तर नीट पेटते द्या का काय? ते लय भारी लाकडावर जाळ स्वयंपाक केलेला. नेमकं करायचं काय? लय कोड, लय मोठं, लय कोड पडले. जाणार जाणं होईना काय नाही. ह्यांचं बी आहे व मला. म्या देवाला गेली, ह्यांनी शर्ट ठोकलं. मी कुठं तर कामाला गेली तर वर या ऐकलं आणलं. असं होतंय म्हणून का नाही मी घर सोड नाही बघा. म्हणून मी हिथं आरामशीर बसले, कारण आपण हिथंच बसायचं, हिच करायचं. हा. आता एवढं मुजवलंय म्या, आता ती जाऊन खरा खरा मुजवती, ती यायच्या अगोदर. मग परत माझं आता भाकरी करते दोन, अजून ताट बघूला घेईन, तोवर भाकरी करून टाकते दोन, पोटाला खाते गे, म्हणजे ताकद येईल मला की उकरायला मुजवायला. आ मी का नाही तुम्हाला खोटं सांगत आहे, आज खर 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 उकरून टाकते बघ. ही लोखंड पाकच असंच ठेवणार आहे. लोखंड काय सिमेंट तर निघणार नाही मला माहिती, पण जेसीबी असल्यावर निघल, पण ही निघत नाही एकटीला, म्हणून कडकडीन तर खांदणार आहे. परत अजून भरवू सिमेंट वाहून असणार आहे. का मला घेणं देणं आहे? हा, नुसतं टकुरीला वैताग आणला ह्या तिघानं माझ्या. काय बोलाय गेलं की राग येतोय. हा, तुम्ही बोललेलं मला राग येत नाही का? हा, माझ्या आई बापाची माप काढते मी, माझ्या आई बापाची. हा, मला काय आहे का नाही किंमत थोडी तरी? मला लय टेन्शन आलंय, पण मी शांत बसली. हा. आणि मग ती अजून नवऱ्याला कशी बोलते, तर नवऱ्याला कशी बोलते म्हणजे, आ नवरा एवढा गुणाचा आहे, नवरा भावाची भाऊजाईची कडवडतोय. आ नुसतं टकुरीला टेन्शन झालंय देवा, काय करू नेमकं. आणि माझीच चुकी जावते ती, त्यांची चुकी जावत नाही ती. आ लय म्हणजे लय अवघड झालं. किती बी अवघड झालं तर शेड ठोकून दाव, पण मी पाटच थापते तुझी. हा, लय म्हणते ना मी शेड ठोकून धावते, शेड ठोकून धावते, धाव शेड ठोकून, मग तुला बघते मी. हा, कोण आडवा आलं आता ह्या खोऱ्याच्या थुंब्यातच पाडते बघ. माझा खोरा तयारच आहे, तू आणलाय ना खोऱ्या लोकांच्यातनं मागून, आता माझाच झाला म्हणणार आहे मी, ह्यानंच तुला तुडवते बघ. हा. लय म्हणजे लय वैताग झालाय बघ, काय टेन्शन आहे नुसतं माझ्या. खांदावंच लागतंय. उकरा उकरून इकडले बघा, हिथं हे केल्यामुळं, सिमेंट केल्यामुळं ही निघणावं. इथं माल केला होता म्हणून खरखर निघाला, उडतोय.